तांत्रिक अडचणींमुळे इचलकरंजी शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. परिणामी नेहरूनगर परिसरात आठ दिवस पाणी आलेलं नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी गुरुवारी रात्री आवळे मैदानाजवळील रस्ता रोखून धरला. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.
इचलकरंजी शहराला कृष्णा आणि पंचगंगा नदीतून पाणीपुरवठा केला जातो. दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत असल्या तरी इचलकरंजीत पाणी पुरवठ्याचं नियोजन कोलमडलंय. अनेक भागात नळांना आठ आठ दिवस पाणीच येत नाही. इचलकरंजीतील नेहरूनगर परिसरात गेले आठ दिवस पाणी आलेलं नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी गुरुवारी रात्री आवळे मैदानजवळील मुख्य रस्त्यावर रिकाम्या घागरी घेऊन आंदोलन केलं. रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली. गावभाग पोलिसांनी महापालिकेशी संपर्क साधल्यावर पाणी पुरवठा विभागातील अधिकारी दाखल झाले. माजी नगरसेवक अब्राहम आवळे यांच्यासह नागरिकांनी पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करत घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर तातडीनं पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन देण्यात आलं. त्यानंतरच नागरिकांनी आंदोलन मागे घेतलं.